वर्सोवा खाडी सूर्यप्रकल्प दुर्घटनेत अडकून पडलेल्या Rakesh Yadav या चालकाच्या कुटुंबाला 50 लाख रुपये मदतीचा धनादेश रविवारी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला आहे. मात्र अजूनही बचाव कार्यात या चालकाचा शोध लागला नाही. 29 मे रोजी रात्री 9:30 वाजता वर्सोवा खाडीपुलाजवळ L&T company यांच्यामार्फत सूर्या पाणीपुरवठा प्रकल्पाच्या बोगद्याचे काम सुरू असताना भूस्खलन होऊन ही दुर्घटना घडली होती. या जेसीबी चालक Rakesh Yadav हा त्यामध्ये अडकून पडला आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी घटनास्थळाला भेट दिली होती. यावेळी यादव कुटुंबाला 50 लाखांची मदत व कुटुंबातील एका सदस्याला L&T कंपनीमध्ये नोकरी देण्याचे जाहीर केले होते. MMRDAला दिलेल्या निर्देशानुसार L&T कंपनीच्या रविवारी Rakesh Yadav यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी बोलावून त्यांना 50 लाख रुपयांच्या मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. याशिवाय राकेशचा भाऊ दुर्गेश याला L&T कंपनीमध्ये नोकरीही देण्यात आली आहे. यावेळी राकेश यांच्या पत्नी सुशीला यादव, वडील बालचंद्र यादव, मुली रिशू आणि परी यादव, मुलगा रिंकू यादव आणि भाऊ दुर्गेश यादव तसेच MMRDA आणि L&Tचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दुर्घटना होऊन 25 दिवसांचा कालावधी उलटून गेला तरी ढिगाऱ्याखाली अडकून पडलेला Rakesh Yadav याचा अजूनही शोध लागला नाही. या ठिकाणी सैन्य दल, तटरक्षक दल, NDRF आणि SDRFच्या जवानांना एकत्रितपणे बचाव कार्यासाठी पाचारण करण्यात आले. मात्र वरून कोसळणाऱ्या पावसामुळे बचाव कार्यात अडथळे येत आहेत. मात्र तरीही शर्थीचे प्रयत्न करून राकेश याला बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मदत जरी मिळालेली असली तरी अजूनही त्याचा शोध लागलेला नाही.